हॅलो मित्रांनो, आता चाललो आपण शेतामध्ये. हे बा, आता घरीच आहो नेमका. पहा मित्रांनो, आता चाललो आपण शेतामध्ये. आज काही काम नाही, पाणी होतं ना 2-3 दिवस, म्हणून आज कापूसही बंद आहे आपला. काय असं हिंडून यायचं आज शेतातून. ते पाहू शकता फुल, हे इकडं आपलं शेत. पाय ढोर रातच्यानं हिंडत राहते. पाय पाय निशाण. आपलं डवरं हे, आपलं वावर. हे झालं आता हे आता चाललो आपण संत्रीच्या वावरात. पहा मित्रांनो, आमचा एक कापूस फुटलेला आहे आता दुसरा याचा. पहा आमची तूर, पहा ऊन मारत आहे, ऊन ऊन. पहा इकडं कापूस वेचायली आहे. हे पाच आज ऊन मारत आहे. आता चाललो हे पहा. दुसरा पहिला झाला आपला याचा, आता दुसरा सुरू आहे याच्यात. पहा मित्रांनो, आता चाललो आपण पपईच्या बगीच्यात. तुम्हाला दाखवतो काय टाकलं त्याच्यात. हे पहा धामा, याच्यात कांदे टाकलेले आहे आपण. हे पाय कांदे तुम्हाला दिसू शकते का? पहा हे कांदे आता निघायले बारकाले. हे असं बेळणं 10, असे 10 बेळ टाकून आहेत. कांदे एक नंबर निघले. हे पाय एक कांदे, हे पहा पपईचा बगीचा. पपई जास्त नाही लागली म्हणून कांदे टाकून दिले पूर्ण बेळ. हे पहा तुम्हाला दाखवू का, कांदेच कांदे. आता निघायले सध्या, टाइम लागते अजून मोठाले व्हाय. आता आपलं इळा घेऊन आता जायचं आपल्याला. एक फारा कापून, एक फारा कापावं आपण. विहिरीपाशी एक बॉटल भरून आणायची आहे आईसाठी, पाणी फिनी पियासाठी. हे पहा आता एक नंबर निघायले कांदे. हे पहा, ठीक आहे, हे पहा कांदे एकदम बारीक निघायले. भेटूया आता मग तिकडं जाऊन विहिरीपाशी, आमच्या विहिरीपाशी जाऊन भेटूया आता. हे पाय पपई कशी आहे लाग. मग असे जास्त नाही आलं पपई, लहान आहे लहान आहे. कुठं कुठं आहे तर कुठं काहीच नाही तर. हे पाहू शकता, याला आहे तर याला नाही तर त्याला नाही तर याला दोन तीनच आहेत, यालाही नाही तर त्याला चार पाच आहेत. मग असे पपई लागलेले आहे. पहा मित्रांनो, आता आलो आपण लसणाच्या वापामध्ये. आपलं लसण लावलं होतं ना, आपल्या लसणच्या वापामध्ये आलो. पाहू शकता जास्त गवतच झालं. लसण कुठं कुठं दिसायली पाहू शकता. लसण पहा, हे पहा लसण गवतच गवत झालं याच्यात. आता राऊंड अप किंवा ते भेटते ना लसणवरचा राऊंड अप ते टाकतो किंवा निंदन करावं लागते आपल्याला. काय होते की पहा.
पहा मित्रांनो, आता आलो आपण आपल्या विहिरीपाशी. हे पाहू शकता, इथं बकेटही नाही. पहा आपली विहीर, ते कासव गेला. तुम्हाला दाखवत होतो कासव. हे पहा आपली कापूस. आता पाणी सुरू आहे म्हणून उद्यापासून कापसाला फिरा लागते आपल्याला. कापूस वेचा लागते रप रप रप. हे आपला कापूस दोन वेचे झाले याच्यात. हे पहा ऊन, आज ऊन पाहू शकता, खतरनाक तपायला अजून. हे पहा मित्रांनो, आता इथे डबकी सापडलेली आहे. आता हे बॉटल भरायचं एक, तिकडे न्यायची आहे आपल्याला आता. पहा मित्रांनो, आता आपलं भराई झालं, एक बॉटलही आणली. आता जायचं आपल्याला घरी. हे पहा, तिकडून एक भार आणला होता आपण कापून. हे पहा आपलं हे दुसरं शेत. आता जायचं आपल्याला घरी. यूट्यूबला सबस्क्राईब, फेसबुकला फॉलो आणि इंस्टाला फॉलो करता फक्त तुम्ही. भेटू आता उद्या एक नवीन ब्लॉगमध्ये. Good bye.